माझगाव डॉकचे चेअरमन कॅप्टन जगमोहन यांची खासदार नरेश म्हस्के यांनी भेट घेतली आहे. माझगाव डॉक एकता कामगार युनियनच्या अध्यक्षपदी खासदार नरेश म्हस्के यांची निवड झाल्यानंतर बुधवारी 16 जुलै रोजी त्यांनी माझगाव डॉकचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर कॅप्टन जगमोहन यांची भेट घेतली आहे. कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांवर यावेळी प्रदीर्घ चर्चा करण्यात आली आहे. जगमोहन यांनी कामगारांचे प्रश्न तातडीने सोडवण्याचं आश्वासन खासदार नरेश म्हस्के यांना दिलं आहे. या भेटीदरम्यान माझगाव डॉकचे वरिष्ठ अधिकारी अरुण कुमार चांद यांच्यासह अनुभवी कामगारांशी खासदार नरेश म्हस्के यांनी चर्चा केली आहे. कामगारांच्या अनेक समस्यांवर प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलंय. वर्कर्सला पर्मनंट करण्याचा विषय, वैद्यकीय सेवा, पेन्शन योजना यावरती सविस्तर चर्चा देखील करण्यात आली आहे. तर अनेक जुने प्रलंबित विषय देखील प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आले आहे. यावेळेस प्रशासनाने काही मागण्या तात्काळ मान्य केल्या आहेत आणि उर्वरित विषयांवरती गांभीर्याने विचार करण्याचं आश्वासन देखील दिलं आहे. या चर्चेमध्ये कामगारांच्या प्रतिनिधींसह डॉकचे वरिष्ठ अधिकारी देखील उपस्थित होते. खासदार नरेश म्हस्के यांनी कामगारांना स्पष्ट शब्दात सांगितले की, तुमचा जो माझ्यावरती विश्वास आहे तो कधीही मी खोटा ठरू देणार नाही. तुमच्या सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहीन आणि यासाठी पाठपुरावा देखील करेल, असं खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळेस म्हटलं आहे.
पार्श्वभूमी असलेली ही कंपनी आहे. शासनाच्या संरक्षण खात्याच्या अंतर्गत ही कंपनी येते. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांसंदर्भात त्यांचे जगमोहन, त्यांची CMD आहेत, रिटायर्ड नेव्ही ऑफिसर आहेत, त्यांच्याशी आज बैठक झाली. कामगारांचे विविध प्रश्न होते, महिलांचे प्रश्न होते, त्याचबरोबर फिक्स टर्म कामगारांचे प्रश्न होते, परमनंट कामगारांचे प्रश्न होते, मेडिकलच्या संदर्भातली योजना त्या संदर्भात होते. अनेक प्रश्नांची पॉझिटिव्ह चर्चा झाली. बरेचसे प्रश्न तात्काळ सोडवले गेले सुद्धा, त्याचं इम्प्लिमेंट्स लवकर होईल. आणि यांच्या पण काही अडचणी आहेत की ही शासनाची कंपनी आहे, परंतु आज जे शिप बनवणं असेल, पाणबुडे बनवणं असेल, त्यावेळी यांना सुद्धा ते टेंडरमध्ये जावं लागतंय. शासनाचे एवढे कर्मचारी आहेत, आज त्याच्यावरती हजारो कुटुंब अवलंबून आहेत, परंतु प्रायव्हेट बिडर यामध्ये येत असल्यामुळे, कॉम्पिटिशन टेंडरमध्ये होत असल्यामुळे इकडे काम थोडं कमी झालेलं आहे. आम्ही त्यांना सुद्धा शब्द झालेला आहे की याविषयी संसदेत आम्ही आवाज उठवू आणि ज्या शासनाच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना काम तुम्ही कंपल्सरी द्या, नियमात आहे, तुम्ही काम दिलं पाहिजे तरच ही कुटुंब जगणार आहे. आणि टेक्निकल स्टाफ आहे. आपल्या माझगाव डॉक ही जी काही कंपनी आहे ते जगामध्ये इतिहास आहे की स्किल वर्कर म्हणून या ठिकाणची जी काही कामगार आहेत, जे काही टेक्निशियन्स आहेत, त्यांना न्याय द्यायला पाहिजे. या दृष्टीने आज या ठिकाणी बैठक झाली, खूप पॉझिटिव्ह बैठक झाली आणि नक्कीच कामगारांना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो.
आज आमच्या युनियनचे अध्यक्ष सन्माननीय म्हस्के साहेब यांनी माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडमध्ये भेट देऊन चेअरमॅन साहेबांची भेट घेतलेली आहे आणि कामगारांच्या विविध प्रश्नांवर त्यांच्याशी चर्चा करून एक सकारात्मक असं चर्चा पार पडलेली आहे. तसं त्याबद्दल तुमच्या CCLचा जो विषय होता तो साहेबांनी एकदम चांगल्या पद्धतीने मांडला आहे की बाबा जो आहे तो तुम्ही द्यायलाच पाहिजे. सगळं जो आहे प्रॉपर पद्धतीने तुम्ही CCL का महिलांना देत नाही, त्याच्याने तुमचं काय नुकसान होतं आहे सगळीकडे आणि गव्हर्नमेंटचे डायरेक्टिव्ह आहे तर तुम्ही द्यायलाच पाहिजे. आणि CMD साहेबांनी सुद्धा त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. चांद साहेबांनी इन्स्ट्रक्शन दिलेत की CCL संदर्भातले जे काही डॉक्युमेंट्स आहेत, जे काय आहे त्याची स्टडी करा आणि जर असेल प्रॉपर तर आपल्याकडे लागू करा. हे त्यांनी आत्ता समोरासमोर बसून CCL संदर्भात क्लिअर केलेलं आहे. आपल्याकडे जवळजवळ 201 महिला कर्मचारी आहेत, सगळे परमनंट महिला कर्मचारी द्यावंच लागेल.
नाही, तो तर द्यावाच लागणार.
आता नाही तर वरती बघतील काय काय करायचं.
नाही, द्यावाच लागणार.
आपल्या.